देवी जय महालक्ष्मी सुखी राहा पसरो. तर मस्त हा गव्हाच्या पिठाचा शिरा बनवून तयार आहे. नमस्कार, मी Aruna chaudhari माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर मला पूजेची मांडणी करायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्याचा जो गुरुवार आहे तर त्याला किती कसं साहित्य लागतं, ते कितीला भेटतं हे मी तुमच्याशी आता शेअर करणार आहे. तर सर्वात पहिलं पाटावरती पाटावरती अंथरण्यासाठी हे लाल रुमाल आहे, ही फळं आहेत. तर पन्नास रुपयाची फळं मिळतात आणि हे एक दहा वीस रुपयाचं हे लाल कॉटनचं कापड मिळतं. तुम्ही घरामधला ब्लाऊज पीस सुद्धा पाटावरती ठेवू शकता. तर हा नारळ तीस रुपयाचा आहे. ही वेणी वीस रुपयाची आहे. ही दोन मी विड्याची पानं घेतली, दोन दोन रुपयाला एक. परत ही पत्री जी आहे ही दहा रुपयाची आहे. हे ओटीचं साहित्य आहे. तर हे जे आहे हे आहे दहा रुपयाचं. आणि ही फुलं मी थोडीशी जास्त आणलेली आहेत, पण मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेला दहा रुपयाची फुलं पुरेशी आहेत. पण जर तुम्हाला फुलांची सजावट करायची असेल तर तुम्ही जास्त फुलं घेऊ शकता. तर आजची मांडणी जी आहे ना ही मी साधी मांडणी करणार आहे, कलश मी नाही सजवणार. तर कलश सजवणं ही आता हाऊस म्हणून आपण करतो बायका वगैरे, तर त्याला पण खर्च होतो, दागिने वगैरे, परत जे वस्त्र मिळतं ते. तर पूजेमागची भावना श्रद्धा महत्वाची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कलशाची सजावट करू शकता. जो कलश सजवला जातो तो आपल्याला जसं वाटतं त्या पद्धतीने आपण सजवू शकतो. एकतर वस्त्र विकत आणू शकतो आणि किंवा मग घरामध्ये जे ब्लाऊज पीस असतात त्याची तुम्ही त्याला साडीसारखं वस्त्र आपण कलशाला घालू शकतो. तर त्याच्या या तर कलश कसा सजवायचा याचे चार व्हिडिओ, चार प्रकार, चार गुरुवारचे चार प्रकार जे आहेत ते मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर कलश सजवणं वगैरे जे आहे हे हाऊस आहे आपली. तर पूजेच्या मागची श्रद्धा आणि भावना महत्वाची आहे. तर आजची जी पूजा आहे ही मी साधी करणार आहे.
तर पूजेची मांडणी करण्याआधी उंबऱ्याला हळद आणि गोमूत्र याचं जे हे मिक्सचर आहे हे लावून घेत आहे. तर मी खूप जाड असा लेप उंबऱ्याला लावत नाही, कारण माझी मुलं त्या उंबऱ्यावरतीच पाय देऊन घरामध्ये येतात आणि मग लाद्यासुद्धा अशा पिवळ्या वगैरे होतात. त्याच्यामुळे असा थोडासा पातळ असा थर मी हळद आणि गोमूत्राचा लावते आणि मग नंतर मग मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि एक नॉर्मल अशी बॉर्डर रांगोळी काढलेली आहे.
तर दरवाजाबाहेर रांगोळी काढून घेतलेली आहे आणि मी मस्त तयार झाली आता आणि आता पूजेची मांडणी करणार आहे आणि त्यानंतर एखादा गोड पदार्थ करणार आहे, तर त्याची रेसिपी पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझी पूजा झालेली आहे मार्गशीर्ष गुरुवारची. तर आता नैवेद्य म्हणून मी मस्त गोडाचा पदार्थ बनवणार आहे, तर तो आहे गव्हाच्या पिठाचा हलवा. तर गुरुद्वारामध्ये जो आटे का हलवा बोलतात ना, तो करतात. तर आज आपण शिरा पण करतो ना रव्याचा, तर आज म्हटलं काहीतरी वेगळं करूया, गव्हाच्या पिठाचा शिरा करूया. तर त्याला फक्त तीनच साहित्य लागतात, तर ते म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप. तर एक वाटी तूप घेतात, पण मी एक, एक वाटी तूप वापरून हलवा केला तर खूपच तुपट होतं ते, खूप तूप म्हणजे त्या हलव्याच्या असे बाहेर राहतं. तर मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, जे पुरेसं आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी इथे मी हे तूप घेतलेलं आहे. तर इथे ना मी कढई गरम करून घेतलेली आहे, यामध्ये मी हे तूप टाकून घेते.
तूप आता तापलेलं आहे, खूप जास्त नाही तापवायचं. आता यामध्ये मी हे पीठ टाकून घेते आणि छान मिक्स करायचं आहे. तर गव्हाच्या पिठाचा रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. खमंग असा सुगंध पसरू लागतो. तर इथे जसं मी हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला अडीच वाटी पाणी टाकायचं आहे नंतर. तर मी पाणी सुद्धा इथे गरम करून नाही घेणार, मी थंडच वापरणार आहे. तर मध्यम आचेवरती ना छान परतून घ्यायचं आहे. थोडा थोडा त्याचा कलर बदलू लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती बदली झालाय. असं छान ब्राऊन रंगावरती मी हे गव्हाचं पीठ भाजून घेतलंय आणि थोडंसं तूप पण असं थोडंसं सुटायला लागलेलं आहे. आता मी यामध्ये जेवढी वाटी गव्हाचं पीठ साखर घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी, त्याच्या अडीच पट मी इथे पाणी टाकतेय. हे चांगलं मिक्स करायचंय, गुठळ्या होऊ नाही द्यायच्या. आणि त्याच्यातच मी साखर टाकतेय. पटकन मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता मस्त असा हा हलवा तयार झालेला आहे. पण अजून मी दोन मिनिटं ना कढईमध्ये परतून घेणार आहे. बघितलं, कढईला अजिबात तो चिटकून राहिलेला नाही आहे, म्हणजे जवळजवळ झालेला आहे. पण मी अर्धाच वाटी तूप टाकलं, कारण मी मागच्या आठवड्यात एक वाटी टाकलेलं, पण ते तूप सर्व असं बाहेर होतं म्हणजे, आणि थंड झाला तरी त्याच्यामध्ये ते तूप मुरलं नव्हतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे माप मला परफेक्ट वाटलं की जेवढी वाटी तुम्ही गव्हाचं पीठ घेताय तर अर्धी वाटी तुम्ही तूप तूप घ्या. तर याच्यामध्ये वाटत असेल, आवडत असेल तर वेलची पूड टाकू शकता, ड्रायफ्रुट्स टाकू शकता आणि अजून वाटलं तर तूप वरून तुम्ही टाकू शकता. तर मस्त हलवा तयार आहे, पाहू शकता. तर मस्त हा गव्हाच्या पिठाचा शिरा बनवून तयार आहे. या प्लेटमध्ये मस्त सर्व करते. तर मस्त हा गव्हाच्या पिठाचा शिरा बनवून तयार आहे. तर चवीला एकदम मस्त लागतो. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही वेलची पूड किंवा ड्रायफ्रुट्स वगैरे टाकू शकता, पण याची खरंच गरज नाहीये, एवढा मस्त लागतो. आज म्हटलं रव्याचा शिरा नेहमी बनवतो, तर आज काहीतरी वेगळं करूया म्हणून हा मस्त गव्हाच्या पिठाचा शिरा बनवलेला आहे.
तर छान गोडाचा पदार्थ बनवून तयार झालेला आहे आणि नैवेद्य पण अर्पण करून झालेला आहे. तर हा गोडाचा पदार्थ जो आहे गव्हाच्या पिठाचा हलवा, तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूप छान होतो. आणि हा व्लॉग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.